अस्मितेची खरी जाण असणारे, बाबासाहेबांवरती प्रचंड प्रेम करणारे तुम्ही सर्वजण बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या रक्षणाकरता आलात. तुम्हाला क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आज या ठिकाणी कवीने म्हटलंय, कोण राखील माझ्या भीमाचा मळा. आज संकटात आलाय बाबासाहेबांचा पुतळा. तुम्ही सर्वजण आलात. काल वातावरण असं केलं होतं की बाबासाहेबांचा पुतळा या ठिकाणी हलवला जाईल. बाबासाहेबांच्या स्मारकाला विरोध नाही. काय गोंडस शब्द प्रयोग वापरतात. भिंत पाडायची, भिंत इकडे सरकवायची आणि मग बाबासाहेबांचा पुतळा कुठं बसवायचा. मित्रांनो, दवाखान्याला निश्चितपणाने जागा मिळाली पाहिजे, अँब्युलन्स गेली पाहिजे. सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे रुग्णालय आहे. हे रुग्णालय होत असताना आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार उर्फ कर्ण 2 वर्ष झोपी गेलेले होते. 2 वर्ष बाबासाहेबांच्या पुतळ्याचं काम चालू आहे. गाढवाच्या लग्नामध्ये जसं एका राहतो 7 तळ्याची माडी बांधली, तशी ही भिंत बांधली का? 2 वर्षापासून या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचं काम चालू आहे. नगरपालिकेच्या सभागृहाने ठराव केला. जाऊ द्या, जाऊ द्या, जरा सावली. सर्वांनी सर्वानुमते ठराव मंजूर केला. टेंडर काढलं. टेंडर म्हटलं की काही लोकांच्या भुवया उंचवतात. त्यांना असं वाटतं की हे टेंडर वाघमाऱ्यांचं आहे. अरे तालुक्यात शेळकेचं टेंडर चालतंय, बेगड्यांचं चालतंय, दाभाड्यांचं चालतंय, डोऱ्यांचं चालतंय, अगरवालांचं चालतंय. मग वाघमारे, कांबळे, भालेराव कशात अडकतंय? चालत नाही का? मित्रांनो, बाबासाहेबांच्या पुतळ्याचं टेंडर घेतलंच असतं, परंतु बाबासाहेबांच्या स्मारकामध्ये तुझबरही चूक राहू नये म्हणून मी ते टेंडर भरलेलं नाही. 40 वर्षापासून आम्ही ठेकेदारी करतो आणि मी टेंडर घेतले अशा कल्पनेमध्ये त्यांना असं वाटलं की वर काढून थांबवावी, यांचं नुकसान होईल. बाबासाहेबांच्या पुतळ्यामध्ये आम्ही दुकानदारी करत नाही. दुकानदारी करणारे सगळे शेठ काल तुमच्या अवतीभोवती होते.
आमदारांनी हा प्रश्न सोडवायचा असता तर आमची एकत्रित बैठक बोलवायची होती, चर्चेची देवाणघेवाण व्हायला पाहिजे होती. चर्चा केल्याने प्रश्न सुटतो, पण तुम्हाला प्रामाणिकपणाने प्रश्न सोडवायचा आहे का याच्यामध्ये मला संशय वाटतो. आणि म्हणून केवळ तालुक्यामध्ये काही जे पाहिजे ते शेळकेलाच पाहिजे ही जी भूमिका त्यांनी जी घेतलेली आहे त्या भूमिकेमध्ये पुतळा अडकलेला. कारण आम्ही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांना देखील ही भूमिका सांगितली की आमदारांनी हा प्रश्न चर्चेने सोडवायला पाहिजे. चर्चेने प्रश्न सोडवला असता, बाबासाहेबांच्या स्मारकाचा सन्मान राखला असता तर निश्चितपणानं आमदार सुनील शेळकेंनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेच्या पाठीशी आम्ही उभे राहिलो. पण समाजाला किंमत द्यायची नाही, समाजाला विचारायचं नाही. काल एक तो तळेगाव कोणतरी एक आणला होता, तळेगावमध्ये चार चौघामध्ये त्याची जात काढली, मोर्चाचं आव्हान केलं आणि लगेच शेपूट घातलं. ते आम्हाला इथं शहाणपणा शिकवायला काल आले होते. मित्रांनो, आता हा प्रश्न पेटलेला आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्याची संरक्षण भिंतच काय, एक इंच जागा मग कशा करताही असो आम्ही देणार नाही म्हणजे देणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तुम्हाला कोण रोखतं, कोण अडवतं हे देखील आम्ही आता बघतो. आणि म्हणून या ठिकाणी आलेल्या प्रत्येकानं आपलं मत या ठिकाणी मांडायचंय, प्रत्येकानं बोलायचंय. मी एकटाच बोलतोय, मी एकटाच करतोय, ही जी भूमिका आहे, काल त्या ठिकाणी बरेच जण शुद्धीवरती आले होते. बाबासाहेबांचं स्मारक पाहिलं, खरं शुद्धीमध्ये होते. दीक्षाभूमी कुठे त्यांना माहित नाही, रमाई सांस्कृतिक भवन कुठे माहित नाही, बाबासाहेबांचं चैत्य स्तूपाचं गेट कुठे माहित नाही. आणि खरं तर मी अण्णाचं कौतुक करतो, अण्णाची फार मोठी ताकद आहे, काल मला कळाली. आम्ही समाजाच्या प्रतिनिधींना हात जोडले, फोन केले की बाबा मिटिंगला या, मिटिंगमध्ये येऊन आपण अस्मितेची खरी जाण असणारे, बाबासाहेबांवरती प्रचंड प्रेम करणारे तुम्ही सर्वजण बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या रक्षणाकरता आलात. तुम्हाला क्रांतिकारी जय भीम.